जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
श्री स्वामी समर्थ माई.
श्री स्वामी समर्थ दादा बोला.
बस, तुम्ही आता धुळ्याला केव्हा येणार आहे तिकडच्या साईडला?
मी आलेलीच आहे इथे आता.
कुठे आहेत तुम्ही?
मी इथे मेहुणबाराकडे ते वरखेड आहे ना.
मग धुळ्याला आलेलो आहे मी. इथं एक स्वामी माई आहेत, स्वामी समर्थाचं मंदिर आहे, तिथं आता सप्ताह चालू आहे.
हा. अच्छा.
तुमची आठवण हा, तर त्या स्वामी माई जे आहेत त्या बी आमच्या स्वामी ताई.
आ, अच्छा, अरे वा.
हा हा तर नाही नाही काहीच नाही ना सध्या.
हा हा हा. काय लेकीची काय खुशखबर आहे का? होईल होईल, ते पण लवकर होईल.
हा हा होईल ना, करा मग विनंती स्वामींना. मी आता इथंच आलेलो आहे धुळ्याला, इथं.
हो, चालूच आहे.
हा स्वामी ताई आहेत ना, त्यांच्याशी बोला एक मिनिट. त्यांचं इथं मंदिर आहे, पूर्ण सांभाळतात.
हा.
एक मिनिट ते, एक मिनिट.
हो.
हा हो, फार तुम्ही त्यांचे पण अनुभव द्या असं माझं म्हणणं आहे.
अरे वा.
तुम्ही त्यांच्याशी बोला एक मिनिट, एक मिनिट.
हो हो, देऊ ना देऊ ना.
हा, आणि ते पूर्ण मंदिर सांभाळता. आत्ता आलो ना आम्ही, भागवत ठेवलेले आहे, बऱ्याचशा गर्दी, दीड दोन दोन अडीचशे लोक आलेले होते.
हा. हो.
एक मिनिट. हो हो, पूर्ण वर्षभर त्यांचं ते तुम्हाला सांगतील ते.
कोणत्या ठिकाणी आहे दादा ते?
मी बी त्यांना ते लोकेशन घेऊन एक मिनिट बोला त्यांच्याशी.
बरं बरं, हा हा. हा हा.
यांचे लाखो अनुभव आहेत ताई.
हॅलो, स्वामी समर्थ ताई, बोला ना.
हा, श्री स्वामी समर्थ ताई. काय केवढं कौतुक करतायत तुमचं. कधीपासून आहात तुम्ही सेवेत ताई?
सेवेत म्हणाल तर बघा, तुम्हाला खरं सांगू का, वर्ष किती हे महत्वाचे नसतात.
हा.
पहिला मुद्दा सेवेत सेवेत भक्ती कशी करतात तुम्ही ते महत्वाचं.
हे बरोबर आहे. भक्ती महत्वाची आहे अगदी.
आणि तसं स्वामींनी माझा हात, मी मी बारा तेरा वर्षाची होती तसा स्वामींनी माझा हात धरला आहे.
खरंय खरं. अरे वा.
हा <laughs> म्हणजे आपण आपण धरायला नको.
बापरे. आता किती वय आहे ताई तुमचं?
आप माझं वय आता बावन्न आहे.
हो, बघा किती कमी वयात आहे.
आपण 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 त्यांचा हात धरण्यापेक्षा त्यांनी आपला हात धरलेला केव्हाही उत्तम.
अगदी किती छान बोलताय ताई, खरंच.
<laughs> स्वामींची कृपा आहे आणि स्वामी करून घेतात सगळं.
<laughs> खरंच खरंच. अगदी.
भरपूर चमत्कार इथं भरपूर घटना घडल्यात.
हा.
आणि आता ज्ञान ज्ञानो अन्नदान चालतंय पंधरा वर्षापासून, भिक्षा मागून अन्नदान.
अच्छा. हो.
आणि आता स्वामींचे ज्ञान ज्ञानदानाचे आदेश झाले दोन हजार एकोणीस पासून. मग भागवत कथाही करते मी आता, संगीतमय भागवत कथा करते.
हा हा हा. तुम्ही स्वतः?
आणि आता सध्या मी स्वतः करते. मी स्वतः म्हणजे स्वामी करतात सगळं.
बापरे. नाव काय ताई तुमचं?
सगळं स्वामी करतात, मी काहीच करत नाही.
<chuckles> नाव काय ताई तुमचं?
<laughs> मला ॲक्च्युअल माझं नाव सुवर्णा सोनार, पण स्वामींनी माझं अस्तित्व गायब केलं.
अच्छा.
म्हणजे माझं अस्तित्व म्हणजे जे नाव होतं ओरिजिनल ते संपलं आणि त्यांच्या नावाने आता ओळखली जाते स्वामीताई.
हां.
जसं मुलीचं लग्न होतं तोपर्यंत मुलगी जोपर्यंत आईवडिलांकडे असते तोवर आईवडिलांचं नाव असतं तिला, आणि लग्न झालं देव नवऱ्याला समर्पित झाले की नवऱ्याचं नाव तिला लागतं.
अरे वाह! खरंय, खरंय. बरोबर.
तोच भक्तीचा प्रकार आहे. जोपर्यंत तुम्ही तुम्ही तुमच्या ह्याच्यात असतात मीपणात, तोवर तुम्ही तुमच्या अस्तित्वात असतात, आणि ज्यावेळेला सगळं समर्पित होतात त्यावेळेला त्यांचं नाव तुम्हाला लागतं.
हां. खरंय, खरंय. खरंय, खरंय.
<laughs> ही स्वामींची कृपा.
किती छान सांगताय ताई तुम्ही. मला म्हणजे तुमचं ते
काही नाही हो, स्वामी बोलतात ताई, आपण करणारे आपण बोलणारे कुणीच नाहीये.
कोणीच नाही. खरंय, खरंय.
सगळं स्वामी बोलतात, सगळं स्वामी बोलतात.
खरंय, खरंय, खरंय.
आता मी कथा आमची चालली
आणि मग तुमचा हा मठ कुठे आला ताई?
आहे धुळ्यातच, प्रॉपर धुळ्यातच. तुम्ही गुगलला जर सर्च केलं ना तर तिथं आहे तुमचं श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिर धुळे टाका तुम्ही.
हो का?
हां, मग तुम्हाला ते लक्षात येईल, ते लोकेशनही दिसेल.
हां, हां. अच्छा, अच्छा.
आणि आमचा फेसबुकला पेज पण आहे,
काय नाव आहे त्याचं?
श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मठाच्याच नावाने पेज आहे धुळे.
हो का?
हां, धुळे नावाने.
अच्छा.
आणि मग त्या पेजवर आहेत.
आणि मग दादांची आणि तुमची ओळख कधीपासून आहे?
दादांची आमची ओळख अशी झाली की पा सात सात आठ वर्षापासून आमची ओळख आहे.
हो.
पहिला मुद्दा, ते कासाऱ्याला जायचे, कासाऱ्याचे जे केदार बापू होते त्यांनी मला मुलगीच मान त्यांनी मला मुलगीच मानलेलं होतं.
हां, हां, हां.
मग तिथं माझा कार्यक्रम त्यांनी बघितलेला होता.
ओह!
मी भजनाचे कार्यक्रम करते, आता भजन भारुडातून समाज प्रबोधनाचं कार्य करते, पण आता कमरेच्या त्रासामुळे आता ती भारुडं बंद केली.
हां, हां, हां. वाह!
आणि ते वेशभूषा घेऊन गावोगावी शाळा शाळांमध्ये मी एक कार्यक्रम राबवले मुलांना संस्कार मुलांच्या संस्कारासाठी.
बापरे!
पण मग कमरेच्या त्रासामुळे आता ते सगळं बंद केलं आणि आता इथं मठच सांभाळते.
वाह! हां, हां.
भिक्षेवर अन्नदान आहे, मिस्टर जातात भिक्षेसाठी, आणि अन्नदानासाठी एक तर कोण जे जे मिळेल ते धान्य मिळो पैसा मिळो जे मिळेल त्याच्यावर दर गुरुवारचं अन्नदान आहे.
हां. हां.
दर महिन्याला मोठे मोठे उत्सव आहेत आणि हजार हजार लोकांचं अन्नदान दर महिन्याला ते वेगळं होतं, दर गुरुवारचं वेगळं होतं.
बापरे! हो.
आणि आता हा कार्यक्रम चालू आहे तर कार्यक्रमात रोजचे लोक जे जे येतील बाहेरगावचे सगळ्यांसाठी जेवण आहे खुलं.
ओह! वाह!
आणि आता एकतीस तारखेला मोठाच कार्यक्रम आहे प्रगट दिनाचा, म्हणजे दिवसाचा सप्ताह चालू आहे हा आता.
अच्छा.
तर माझी स्वतःचीच कथाही ठेवलेली आहे आणि आठव्या दिवशी तीन चार हजार लोकांचं जेवण राहील आता.
हां. बापरे, बापरे!
भंडारा दुपारी बाराला चालू होतो तर रात्री दहा अकरा वाजेपर्यंत चालतो भंडारा.
ओह!
हो, कंटिन्यू.
किती आम्ही भाग्यवान तुमच्याशी कॉन्टॅक्ट झाला.
स्वामींची कृपा आहे सगळी.
<laughs>
आणि मग आपण भागवत कथाही आता करून घेतात स्वामी, आणि भजनाचे कार्यक्रमही आहेत.
हं. हां, हां, हां.
आणि संस्कारांचं महत्त्वाचं कार्य मी करते की ग जास्त आपला ओटी भरण वगैरे असतं डोहाळ जेवण, तर गर्भावरही संस्कार करायचे आणि प्लस मुलांवरही संस्कार, उगवत्या मुलांवरही संस्कार करायचे.
अच्छा. ओह!
अंधश्रद्धा मुळात नष्ट करायची.
कर्मकांड नाही, अंधश्रद्धा नाही. संतांनी सांगितलेल्या त्यांच्या संतांच्या वचनांवर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे वाटचाल चालू आहे आमची.
खूप सुंदर ताई.
संतांनी जसं कार्य केलंय ते कार्य थोडंफार स्वामी आमच्याकडनं करून घेत आहेत, करून घेत आहे.
करून घेतात. खूप छान हो ताई, मला ऐकून इतकं समाधान झालं.
स्वामींची कृपा. स्वामी प्रत्यक्ष प्रगटलेत ताई घरात,
म्हणजे किती काणा हा बापरे.
प्रगटलेत, पाऊल खुणा आहे समर्थांच्या, दक्षिणमुखी प्रगटलेत, विशेष म्हणजे दक्षिणमुखी प्रगटलेत.
बापरे. बाप.
माझं बरेच मोठी आहे ती अनुभव.
ओ.
स्वामींशी भांडण झालं माझं आणि हो दिशेवरून भांडण केलं होतं मी स्वामींशी.
<chuckles> हा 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 हा.
आज जे अंधश्रद्धा पसरवली जाते स्वामींच्या नावाने, वास्तुशास्त्र जे जोडलं गेलेलं आहे, तर
काहीच नाही आहे का ताई ते तसं?
अजिबात नाही, अजिबात अजिबात नाही.
नाही का?
पटवून देईल मी, पटवून.
<coughs> आणि ताई मग हे म्हणजे मी पण यातली काय एवढी तज्ञ तर नाहीच आहे, फक्त स्वामी सेवा करते.
हां,
पण हे असे हे तोडगे वगैरे म्हणतात ते काय हो ताई मग?
तोडगे हा प्रकार हा पण काढलेला आहे.
नाही आहे ना त्यात?
अजिबात नाही. स्वामींचं चरित्र बखर वाचा तुम्ही, नुसतं स्वामी चरित्र वाचाल तर एकवीस अध्यायात स्वामी नाही आहेत.
अच्छा.
बखर वाचा, पाच हजार अवलिया घडवलेत स्वामींनी.
अच्छा. अच्छा.
आणि स्वामींना अंधश्रद्धा अजिबात आवड आवडतच नव्हती.
हो.
स्वामींनी अंधश्रद्धा, सोवळं ओवळं सगळं सगळं बंद करायला लावलंय. स्वामी म्हणतात फक्त मन साफ ठेवा, तुमचं मन साफ राहिलं ना तर सगळं तुमच्या सोबत आहे, सगळं तुमच्या जवळ आहे.
हा.
दिशा दिशा म्हणाल तर माझं मला बरेच जण आता घरात पाऊल लावायला टाकण्यासाठी बोलवतात की घर बघायला या, घर बघायला या, दिशा बघा, आमच्या देवघराची दिशा बघा.
खरंय. हा. हा.
माझं त्यांना स्पष्ट उत्तर असतं, देवघराची दिशा बघण्यापेक्षा तुमची दिशा देवाकडे आहे का ते बघा.
हा हा. हा.
तुमचं तोंड देवाकडे ठेवा, देव प्रत्येक ठिकाणी आहे.
<laughs> हा, तुम्ही श्रद्धेने जे कराल तेच तुम्हाला मिळेल.
बघा, हा बघा प्रल्हादाला प्रल्हादाला खांबात देव दिसलाय, बरोबर का?
खरं.
आणि नामदेवांचं उदाहरण देऊ तर नामदेवांना जेव्हा गुरु करण्यासाठी विठ्ठलाने पाठवलं औंढा नागनाथला, तर त्या शिवपिंडीवर विसोबा खेचर कुष्ठरोगाचं रूप घेऊन पिंडीवर पाय ठेवून झोपलेले होते.
ओ खरं. हा.
त्यावेळेला नामदेव तिथं गेले, नामदेव ओरडले, त्यांना माहीत नव्हतं हे विसोबा खेचर आहेत म्हणून.
ओ.
तर ओरडलेत नामदेव की अरे बाबा तुला कळतं का, तू पिंडीवर पाय ठेवून झोपलाय.
हा हा.
तर ते पण बाबा म्हणे माझ्यात ताकद नाही, तू माझे पाय उचलून बाजूला ठेव.
हा.
त्याला नामदेव तिथं स्वतः त्यांनी पाय उचलले, बाजूला ठेवायला लागले, तर तिथं पिंड झाली.
हो. अच्छा.
दुसरीकडे पाय ठेवले, तिथं पिंड झाली.
हा. हा.
चौफेर फिरवले, चौफेर पिंड झाली.
हो.
कणाकणात भगवंत आहे, फक्त आपली नजर पाहिजे,
खरं खरंय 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 तुमची.
फक्त आपली नजर पाहिजे बस.
खरंच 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 ताई, मी भाग्यवान हो आज तुमच्याशी माझं संभाषण झालं.
आणि हेच समाज प्रबोधन लोकांना भांडण जे होतं ना ताई माझं देवाशी स्वामींशी, की आज ज्यांच्याजवळ पैसा आहे ताई ते वास्तुशास्त्राप्रमाणे बांधू शकताय, बरोबर का?
हा. हा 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 हा.
आज ज्यांना ज्यांची थोडी परिस्थिती आहे ते कर्ज काढून का होईना वास्तू मोडलेले घर अक्षरशः तोडले तो लोकांनी.
तोडलेत लोकांनी.
कसं बोलल्या ताई, खरंय.
हां हो. आणि मग मला सांगा, मग माझं स्वामीशी भांडण होतं का रे सख्या, हे जर असं व्हायला लागलं तर तू श्रीमंताचा देव बनून जाशील, तू गरीबाचा राहणारच नाही.
हां.
ज्यांना खायची पडली दोन टाईम त्यांनी कुठं जावं घरं बांधायला वास्तुशास्त्राप्रमाणे.
हं.
आज खेड्यापाड्यात जर बघितलं ना ताई, खेड्यापाड्यात जर बघितलं ना तर कोणत्या घराचे कोणाकडे तोंड हे पण माहीत नाही.
खरंय, खरंय, खरंय. हं. हं.
जाऊ द्या ना, तुमचं मुंबई पुण्यातलंच बघा ना, फ्लॅटची तोंड कुठे आहेत तुम्हाला तरी माहितीत का?
नाही, नाही. खरं बोलल्या.
कोणत्या तरी जशी जागा मिळेल तशी अवेलेबल ॲडजस्टमेंट करतात आणि कानाकोपऱ्यात तुम्ही देवघर ठेवताय.
हो.
तुम्हाला दिशा माहीत नाही.
<laughs>
तुमची तुम्ही तुम्ही शंका घेतात का? आज खेड्यातले लोक सुखी काय आहेत?
नाही घेत आपण तेव्हा.
सुखी काय आहेत? कारण त्यांनी मनात शंका ठेवली नाही, मन साफ ठेवलं.
हां.
आलेल्या अतिथी जेवणाच्या वेळेला जेवण, पाण्याच्या वेळेला पाणी आणि चहाच्या वेळेला चहा, हे पती यांनी प ते पथ्य पाळलं तेवढं फक्त, आणि मनात कोणतीही अंधश्रद्धा ठेवली नाही, म्हणून आज ते सुखी आहेत ताई.
हो, हो.
आज हे आजार वाढले, आज हे सगळं सगळ्या गोष्टीमध्ये आपले मनच कारणीभूत आहे.
खरंच ताई.
म्हणून मन साफ ठेवा.
बरोबर.
आणि म्हणून माझा तारक मंत्रावर भर जास्त आहे. तारक मंत्राचे मोठे मोठे कार्यक्रम मी इथं घेते, बाहेरगावी जाते, बाहेरगावी बोलवतात मला तारक मंत्राच्या कार्यक्रमासाठी.
हां. हो. अरे वाह!
दिवसभराचे कार्यक्रम घेते दिव तारक मंत्राचे. की तारक मंत्राच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून उद्देश एवढाच आहे माझा की तुमची तुमची मन जोपर्यंत भक्कम होत नाही तोवर तुमचे सकारात्मक पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह थिंकिंग तुमची आली पाहिजे.
हां. हां. खरंय, खरंय ताई.
आणि तारक मंत्र तुमची थिंकिंग बदलतं. निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे ना, निर्भय करतं मन तुमचं की तुझ्या पाठीशी स्वामी आहेत, तू स्वामीवर भरोसा ठेव, स्वामी समर्थ आहेत, त्यांच्यावर भरोसा ठेव, तू तोडग्यांवर भरोसा ठेवू नको.
हां. हां. खरंय, खरंय. खरंय, खरंय.
तोडग्यांवरचा आज लोकांचा विश्वास वाढत चालला. आज तो प्रदीप मिश्रा आपण काय करतोय, तोडगेच करायला लावतोय.
हं.
आज दिंडोरीवाले काय करतायत, तोडगेच करायला लावतायत.
हो. हं.
म्हणजे तुमचा आमचा तोडग्यांवर भरोसा वाढत, सुशिक्षित समाज आहे वास्तविक आजचा सगळा, पण तरी तोडग्यांवर भरोसा ठेवतो.
खरंय, खरंय.
तोडग्या देवांवर विश्वास नाही एवढा त्यांचा तोडग्यांवर भरोसा झाला आहे.
हो, हो. खरंय.
आणि माझा मला मला जे करायचंय कार्य स्वामींनी दिलेलं, मला स्वामींवरचा लोकांचा विश्वास वाढवायचा, स्वामी समर्थ आहेत हेच दाखवायचंय.
वाढवायचं. आणि ना ताई, श्रद्धा फार महत्वाची असते.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
हं. श्रद्धा फार महत्वाची असते. मग तू तुम्ही ती कशावरही ठेवा, दगडावरही ठेवली.
कशावरही ठेवा, अगदी दगडावरही तुम्ही दगडालाही देव मानलं तरी दगड बोलायला लागेल, इतकी तुमची श्रद्धा असली पाहिजे.
हां. खरंय. पण खरंय, तुम्ही बोलता ते अगदी बरोबर आहे.
आज माझा विषयच तो होता, श्रद्धा, श्रद्धेचाच विषय होता.
म्हणजे लोकांचे पैसे लुटायचे काम आहेत हे सगळे.
हो, लोकांचे पैसे लुटायचे काम आहेत, दुसरं काहीच नाही होत. ज्यो आज तुम्ही आज बुवाबाजीकडे जा, ज्योतिषांकडे जा किंवा इतर कोणत्या, आज धर्मगुरूही म्हटले तर सगळ्यांनीच आज जिकडे तिकडे माज लावलाय पैशांचा.
खरं. हां.
पैसे घेतात, अमुक शांती करा, ढमुक शांती करा, नारायण नागबली करा, कालसर्प करा, असं होईल तसं होईल, काहीही होत नाही.
हं.
हे मी पटवून देते.
खरं.
त्या क्षणापुरतं तुम्हाला बरं वाटतं, त्या क्षणापुरतं तुमचं मन समाधान होतं, की मी अमुक पूजा करून आली, तेवढ्या क्षणापुरतं समाधान होतं आणि ती पूजा तुम्ही त्यावेळेला श्रद्धेने करतात.
हा हा
मग माझं हेच म्हणणं, आज मी तेच उत्तर दिलं की पाच नद्या पाच विहिरी खणल्या जा, एका शेतकऱ्याने पाच एक विहीर खणायला गेला पाणी लागलं नाही, दुसरी विहीर खणायला गेला पाणी लागलं नाही, अशा त्याने चार विहिरी खणल्या पाणी लागलं नाही, पाचव्या विहिरीला पाणी लागलं.
हा हा
मग गावातल्या सरपंचांनी त्यांनाही विचारलं की का रे बाबा पाचव्या विहिरीला असं काय केलं, म्हणे खूप खोल खणली.
हा
मग पहिलीच विहीर तू खोल का नाही खणली?
हा
पहिलीच विहीर जर तू खोल खणली असती तर तुला चार विहिरी खणल्या खणायची गरज पडली नसती. तू स्वामीला भज ना, स्वामींचा धावा असा कर, श्रद्धा अशी ठेव, अतूट श्रद्धा ठेव की जेणेकरून तुझे सगळे कामं होतील.
बरोबर. हा हा
आणि हे सगळे प्रारब्धाचे भोग असतात ताई, प्रारब्धाचे भोग असतात.
हा. कसं बोलल्या, आपले जे कर्म आहेत त्याचा तो रिझल्ट असतो ह्या जन्मात.
हे सत्य लोकांना पटत नाही. आपलेच कर्म आपल्याला भोगावे लागतात, हे सत्य लोकांना पटत नाही, पटत नाही.
अगदी पटत ते. कसं बोललात. हं.
पण आपण मला बा मला आपण काम करत राहायचं, लोकांना समजवत राहायचं, जो ऐकेल त्याचं कल्याण आहे, ना ऐकेल त्याचं आहेत स्वामी आहेत सांभाळणारे.
हा हा खरंय खरंय.
मग बाकीचं
पण स्वामी आहेत ताई, मोठ्या मोठ्या म्हणजे आपली भक्ती कशी त्यांच्यापर्यंत पोहोचते हे मला तर खूप स्वामींनी मोठ्या संकटातनं वाचवलं.
आहेतच, प्रश्नच नाही. हो हो हो, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
कारण एक व्यक्ती अशीच म्हणजे मी फार साधं समजत होती आणि काय झालं हा आणि ती व्यक्ती मग लोकांकडनं पैसे घ्यायला लागली, तेव्हा तर मी शॉकच झाली.
बरोबर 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 आहे.
आणि आपले स्वामी सेवेकरी असे नाही व्हायला पाहिजे ना, त्यांच्या बरोबर असं व्हायला नको.
नाही नाही व्हायला पाहिजे.
पण स्वामींनी मला इतक्या लवकर जागं केलं ना ताई.
बरोबर आहे, खरंच आहे, खरंच आहे, खरंच आहे.
हम्म किती छान वाटलं ताई तुमच्याशी.
या ना, तुम्ही कुठे असतात?
मी इथे कल्याणला असते.
अच्छा, नाव काय ताई तुमचं?
सुनीता राजपूत ताई.
अच्छा, हां, हो का.
हा माझं सुनीता राजपूत आहे नाव. आणि दादांचे आणि माझे पण फार पूर्वीपासून म्हणजे जसं
दादा आपल्याकडे अन्नदानासाठी मदत करतात दरवर्षी.
हो.
हा हा कार्यक्रम असतो ना प्रगट दिनाला, भंडाऱ्याला मदत करतात. अशी आमची ओळख झाली.
अरे वा.
प पिंपळनेरला पालखी गेली होती, मग हां मग तशी दादांची आणि आमची ओळख झाली.
हा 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 हा.
तर पाच सहा वर्षापासून त्यांचं कंटिन्यू.
मला नक्की तुम्हाला भेटायला आवडेल. मग तुम्ही कायम असता ताई मठात?
या ना ताई. हो कायम फोन करा तुम्ही फक्त.
हा हा हा.
तुम्ही जर या ना आता कार्यक्रमाला, या आता जमेल तुमचं?
नाही ना, आता मी अजून रिटायर नाही झाली ना ताई, म्हणजे आहेत नऊ एक महिने.
अच्छा अच्छा, हां हां
मग रिटायर झाली की मग माझं इकडेच असेल गावाकडे बसतान. इकडे मेहुणबारे माहित आहे का तुम्हाला?
हां, जवळ आहे मेहुणबारे, जवळच आहे.
हा हा. मग तिथे ना, हा तिकडे माझं गाव आहे जामदा म्हणून.
हां हां,
हा मग कसं रिटायर झाल्यावर माझं इकडे येणं जाणं राहीलच असं.
नक्की नक्की ताई, वाट पाहू आम्ही तुमची.
नक्की येईल ताई मी. खूप छान वाटलं ताई.
नक्की ताई या. हां, चालेल चालेल.
हे शेअर केलं तर चालेल का ताई?
नंबर नक्की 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 नंबर घेऊन घ्या माझा तुम्ही, मला हाय करा, नंबर घ्या माझा.
हा हो हो, दादांकडनं घेते मी आणि मी तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करते. हा किती छान वाटलं ताई, खरंच आजचा दिवस माझा गुरुवार खूप छान आहे.
हो चालेल चालेल ताई, चालेल चालेल. स्वा नाही हो, नाही नाही, सगळं स्वामी बोलतात.
<laughs> हा.
बघा स्वामींनी स्वामींच्या रूपात हे भाऊ आले आणि त्यांच्यामुळे नाही बघा माध्यम कुणाला ना कुणाला करतात स्वामी.
हो
स्वामी प्रत्यक्ष येणार नाही आहेत पण माध्यम करणार आहेत.
करतात खरं. अगदी.
तर आज त्यांच्या माध्यमातून तुमची माझी भेट झाली, ओळख झाली.
हो हो.
किमान मग
किती छान. खूप छान ताई. मग दादांना सांगा माझा नंब मला नंबर द्यायला.
चालेल ताई. हो हो चालेल चालेल.
हां हां.
एकदा दादा बोलताय.
श्री स्वामी हां द्या.
माई जवळच आहे ना, येऊन लागा ना.
दादा आता कसं आहे ते मुलगा आणि सून आहे ना, ते गाडी घेऊन इकडे गेलेत. ते शेलीमेथी माहीत आहे ना?
हां हां हां
हां, पेडकाई देवी आमची कुलदेवता. नाही तर गाडी असते ना माझ्याकडे तर मी लगेच आली असती खरंच.
हां पेड काही दे. नाही मग उद्या परवा या ना, अजून आहे ना मला वाटतं एकतीसपर्यंत. तुम्ही कितीपर्यंत आहे? किती दिवस आहेत तुम्ही तिथं मेहुणबाऱ्याला?
आम्ही बहुतेक आता उद्या परवा तर निघायलाच हवं, कारण कसं सुट्ट्या नसतात ना एवढ्या.
रविवार सोमवार.
मग एकदा येऊन लागा, उलटा आपलं जे चॅनलचं आहे ना.
मी जेव्हा केव्हा आता जर आली असती ना तर खूप चांगलं झालं असतं.
हां
तुमची भेट झाली असती, ताईंची भेट झाली असती.
नाही मला मला काय माहिती मी.
वहिनी पण आल्यात का?
हां हां त्या पण आल्या आहेत ना.
हो. मग तुम्ही कुठल्या रस्त्याने येता दादा?
हां त्या पण. मी तर साक्री, कुसुंबा, नेर आणि धुळे.
अच्छा, तिकडनं आहे का तो रस्ता?
हां हां मी आज ॲक्च्युली टाईम त्यांनी मला बऱ्याच दिवसामध्ये आरतीला या आरतीला या म्हटलं, मग येतो.
हां हां
मग थोडं गाडी ती सर्व्हिसिंग करायची. मी लवकर आलो असतो ना, मीच तुम्हाला घ्यायला आलो असतो मेहुणबाऱ्याला.
हां. आपली म्हणजे जर तुम्ही दुपारी कॉल केला असता ना दादा, एवढा भारी झाला असता.
हां मेहून बाऱ्याला मेहून बाऱ्याला येत ना.
हां.
हां
या ना म्हणा ताईंना म्हणा रविवार सोमवार सुट्टीच आहे.
हां मग ते <laughs>
सोमवारी नाही आहे कसली सुट्टी आम्हाला आता परीक्षा.
नाही नाही मग आता तुम्ही आता परीक्षा ते मी तर आता आता लगेच निघून जाईल रात्री.
तुम्ही किती दिवस आहेत दादा आता इथे? हो का?
हां हां तुम्ही याल तर मग मी पण येऊन लागेल सायंकाळी, त्याचं काही एवढं हे नाही.
अच्छा अच्छा. हां हां
तुम्ही इकडे येणार तर तुम्ही मला फोन काय काय मला गाडीला असेल.
हां. मला आता कसं ते माझे चुलत सासरे इथे आजारी आहेत ना, त्यामुळे मला ते यावं लागलं अर्जंट.
हां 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 इथं कसं आहे माई, त्याच्यामुळे सांगतोय तुमचे जे यांचे पण बरेच जे अनुभव आहेत मग यांचे आता मी बघितले ना, आरतीला रोज दीड दोनशे लोक आले होते.
हं.
मग तो पूर्ण भक्त परिवार तुम्हाला जोडून जाईल बघतो आपण जर ते सांगितलं.
हो ना. हो. आणि आपल्याला स्वामी भक्तच हवेत दादा.
बस बस.
खरंय, आपल्याला काही नको दुसरं.
हम्म, हम्म, हम्म.
खरंय.
बरोबर आहे. त्यांनी या माई त्यांनी पिक्चर कोणत्या पिक्चरमध्ये काम केले माई तुम्ही?
स्वामी आपलं करतायत सगळं. हम जिंदा है ते नाही का याचं?
हम जिंदा आहे त्याच्यात माई त्यांचा रोल आहे ना तुमचा.
हां, गया नाही. छोटासा आहे.
किती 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 वेळ रोल आहे तुमचा?
काय एक दोन मिनिटाचा असेल दादा तो फक्त.
दोन तीन हा दोन तीन मिनिटांचा. हा बरोबर आहे, चांगलं आहे.
हां, कारण त्याच्यात काय असं जास्त हे नाही मग.
मी तेच मी स्वामी ताईंना सहज आठवण आली आता, म्हटलं त्या आमच्या माई आहेत म्हटलं असंच कल्याणला.
हां
आणि नेमका बघा आता मी यांचा नंबर तुम्हाला टाकतो, तुम्ही यांच्याशी व्हॉट्सअपवर याच्यावर ते तुमचं आपल्या चॅनलची पण लिंक देतो मी माईन त्यांना.
हां हां. हो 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 दादा.
हां म्हणजे यांचा नंबर तुम्हाला टाक.
वहिनी पण आहेत का तुमच्या बरोबर?
हो आहेत ना, देऊ का त्यांना?
हां, द्या ना.
हां
श्री स्वामी समर्थ दीदी.
हा, श्री स्वामी समर्थ. किती छान हो तुमची सेवा आहे ताई, वहिनी.
नहीं, हमारी सेवा नहीं है, हमारी सेवा नहीं है, हमारे हम सब स्वामी करवाते हैं, हमारी नहीं है.
<laughs> करवाते, सच में सच में.
उल्टा अच्छा है, इनके पास भी आप आपका हो जाए मिलना, बहुत अच्छा हो जाएगा.
जरूर जरूर जरूर, मुझे बहुत
ऐसे ही स्वामी परिवार बढ़ता रहेगा, मस्त अच्छा रहेगा फिर.
सच में सच में. और स्वामी प्रचिति देते ही.
दीदी हमारे पास आओ, हमारे घर पे आओ आप.
जरूर आऊंगी, आप मुझे जल्दी खुशखबर दे दो मेरी भांजी की.
सिंपल निराश <laughs>
<laughs>
कोई खबर बिल्कुल, आपको शादी में आना है, सगाई में आना है, सब आपको ही करवाना है आके.
हाँ, आऊंगी, जरूर आऊंगी, और जल्दी खुशखबर मिल जाएगी.
हमारी भी आएंगे है ना.
स्वामी जो करते हो अच्छा ही करते हैं.
हाँ हाँ, बस स्वामी बैठे हैं ना, करेंगे सब. हाँ बिल्कुल बिल्कुल, अच्छा ही करेंगे आगे.
हम्म, अच्छा ही हुआ है, सच में सच में.
आज तक अच्छा ही हुआ है ना, आगे भी अच्छा ही होगा. सब मस्त हुआ है, है ना.
हाँ हाँ, सच में.
हाँ हाँ, चलो आओ.
हाँ, श्री स्वामी समर्थ.
हाँ दीदी, हाँ, श्री स्वामी समर्थ.
हाँ, जरूर.
हाँ.
हाँ.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.